आमदार का जलवा है, तेच नाव तोच आराबा पुन्हा नरसिंहगाव. त्या ह्याच्यात गेलाय ना रबर मध्ये. जरा भैया आडवा.
ओके. ओके.
नरसिंह गाव येतं. माझ्या गावापासून तब्बल एक 3 किलोमीटर अंतर होईल. मी कॉलवर होतो. आणि मालकांचं नाव काय आपलं?
धनाजी मुडदे.
धनाजी मुडदे म्हणून आहेत. नरसिंह गावचे तलाव आहे या साईडला. वातावरण सुंदर असं आहे. आणि आता गरमी वाढल्यामुळं, उन्हाचं टेम्परेचर वाढल्यामुळं साप मानवी वस्तीत यायला त्यांनी फोन करून त्या सापाला न इजा पोचवता मला बोलवलं, त्यामुळं त्यांचं अभिनंदन. आणि ट्रॅक्टरवाले पण ट्रॅक्टर बंद करून आले, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय बघण्यासारखं आहे, नाग आहे. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग साप आहे, तो विषारी आहे. आणि थोड्याच वेळात हे रेस्क्यू पहा. सगळ्या टारका असल्यामुळं
टायर्स मध्ये येऊन नाग बसलाय गरमीला. गरमी वाढली की असे साप येतात.
वरनं दिसती.
खतरनाक असा हा नाग आहे, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण, लांबलचक आहे.
आयुष्यात लांब लचक आहे. सेफ वाटलं, सेफ येऊन थांबला. आणि तो काय येऊन तुम्हाला चावत नाही. तुमची एक भ्रामक भीती काय आहे, साप म्हटलं की इथून कान दिशेत चावतोय, त्याला काय चावत, त्याचा ना आपला काहीच प्रश्न नाही. माणसाचा माणसाशी संबंध येतोय, सापाशी काय येत नाही.
नाग आहे.
नाग आहे.
हे ट्रकांचं साहित्य ठेवलायचं ना भरपूर.
काढायला तो एकदम दिसायला.
ये बघा, ये बघा.
नाग आहे.
नागच आहे ना,
हा.
नागच आहे. नुसते टिपका म्हणतात ना, तुटलं त्या
हा. खडी काढलेल मग.
हो. ते आला. ठीक आहे, चावय.
परवा दिवशी बी होता मालकीन खाली बसून ह्याच्यावर बघत असं मोबाईल.
लागले.
तुम्ही कुत्रं का धरलं? काय येतंय त्याला बांधायचं.
नाही. नाही काय
आज टाकलं वाटलं.
कुत्र खाईल साप.
बरणी आला एक.
बरणी दिली त्या परवा दिवशी आणली.
लागले वाटते याला.
ती बरणी
नाही लागलं.
ह्या साईडला, ह्या साईडला लागले.
त्याचा शेपाट कट आहे
लागलं मारलेलं असतं.
आणि हाच विषय.
लागाय.
तुम्ही पुढे आला की त्याला धोका वाटला तरच तो फण काढतोय,
तरी काढतो.
नाही तो इथून गेला.
अन्यथा नाही.
हं.
परवा बी होता मालकीन बसली होती.
जाणीवपूर्वक कधी चावत नाही, म्हणजे की विषाने परिपूर्ण असा हा नाग साप आहे. ते व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा बाबा. नाही.
हा साप चावला तर अँटीस्नेक व्हेनमशिवाय कोणताही पर्याय नाही आहे.
तरी लवकर आलं.
हा जखमी आहे थोडा, म्हणजे की पूर्वी त्याला जखम झालेली आहे, तुमच्या लक्षात आलं, तरी पण तो वाचला
ठीक आहे. हा,
द्या घ्या.
तर काय कुणी आम्ही काय केलेलं नाही त्याला काय ते.
या साईडला जखम झालेली आहे. नाही, तुम्ही काय केलेलं नाही आणि थोडी जखम झालेली आहे त्याला आणि उन्हाच्या गरमीमुळं
कुठं कुत्र्या बित्र्यानं. हा,
ती गारव्याला दोनदा आलाय, परवा बी होता त्या झाडाखाली.
हा इथं गारव्याला आलेला होता का,
खुर्चीच्या खाली.
त्यातून गेला ना. आता तुम्हाला योग्य ठिकाणी आल्यामुळं तुम्हाला फोन करून त्याला वाचवता आला.
हा
नाही वाचू त्याला काय त्याला मारू काय.
जातोय तो वनक्षेत्रात राहतोय ना, त्याची जिंदगी जवळ नाही सोडत सगळ्यांना.
मामा, सोडू नका बरं का जवळ. हा ना, आणि वापस येईल.
मी तुमच्या जवळचा सर्प मित्र आहे म्हणजे तुमच्या जवळ साप सोडतोय असं नाही. पण एक आहे दीदी, या भागात धामण साप असतील तर हे साप वाढत नाहीत विषारी.
हा.
मग मी धामण नेऊन जंगलात सोडू का?
असं आहे. हे वाचत नाही का ते व्यवस्थित?
हे वाढत नाहीत ना, विषारी साप वाढत नाहीत. बिनविषारी साप ज्यावेळी तुमच्या मानवी वस्तीच्या जवळ असतील त्यावेळी विषारी साप वाढत नाही.
हा, वाट
आलं का लक्षात भैया? एका मुर्द्यांच्यात लय मोठा धरला विद्यानगर.
खाली का?
आणि मित्रांनो, मुर्दे यांचं अभिनंदन मनापासून, त्यांनी हा विषारी साप मानवी वस्तीत आल्यामुळे वाचवला. प्रत्येकाने साप वाचवणं हा शेड्यूल 1 मधला असल्यामुळं गरजेचं आहे. आणि मानवी वस्तीजवळ त्या ताईंनी मला एक शंका प्राप्त केली की जवळ सोडू नका. मित्रांनो, मी 2 किलोमीटर माझं घर आहे इथून, फक्त 2 ते 3 किलोमीटरवर तळ्याच्या पलीकडल्या साईडला मला प्रत्येकाला वाटतंय साप दिसला की पहिला तालुक्यात मी आठवतोय, बरोबर ना?
बरोबर.
आणि त्यांना काय वाटतंय इथंच सोडलं. पण धामण साप जे आहेत ते मानवी वस्तीच्या आसपास राहणं गरजेचे आहे. ज्यांच्यापासून माणसांना किंवा जनावरांना धोका आहे, असे साप मानवी वस्तीत आल्यानंतरच सुरक्षित पकडून त्यांच्या आदिवासात जंगलात वनक्षेत्रात सोडणं हे एका सर्पमित्राचं कर्तव्य आहे आणि ते मी चोख करत आहे. जरी कोण म्हणलं तर सापांना जगण्याचा अधिकार आहे, साप आहेत म्हणून भुशा आणि उंदरांचा नायनाट होतो, तो शेतकऱ्याचा मित्र आहे, तो वाचणं गरजेचं आहे.
दूर आहे.
मुर्दे सरांचा आणि एकदा शतशः अभिनंदन करतो, त्यांनी सुंदर असा सापाला जीवदान दिलेला आहे. सापाचा निसर्गाचा जय हिंद, जय महाराष्ट्र.